काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मराठा आंदोलनावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना दरेगावला जाणं हा चर्चेचा आणि वादग्रस्त विषय राहिलेला आहे. जेव्हा कुणी काही ऐकत नाही तेव्हा पळ काढायचा, तेव्हाच त्यांचे शेतीतील फोटो व्हायरल होतात. आपण छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं की आपण मराठ्यांना आरक्षण देऊ, शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर राजकारणासाठी करता का, असा सवालही सपकाळ यांनी शिंदे यांना विचारला. रविवारी ते बुलढाण्यात माध्यमांशी बोलत होते.
पायाला स्पर्श करून नमस्कार करून आपण शपथ घेतली की मी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठ्यांना आरक्षण देऊ, म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांचीही शपथ खोटी घेतली होती का? तुम्ही शिवाजी महाराजांचाही जो वापर आहे हा राजकारणासाठी करता का? हे एकदा जे आहे ते कुठेतरी शिंदेंनी हे स्पष्ट केलं पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ सर्वश्रुत आहे. आंदोलकारी वापस त्यांनी आश्वासन प-, देऊन परतवले होते हेही स्पष्ट आहे. आणि आता या आंदोलनांना आता शिगेवर पोचलेलं असताना त्यांनी यातून पळ काढणे म्हणजे ते कुठून कुठेतरी आता आपली भूमिका ही पूर्ण करत नाही, हा त्यातला असणारा त्याचा अर्थ आहे. त्यांचं जर ऐकल्या जात नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं.